जय भीम, जय शिवराया. संजय शंकर जगताप यूट्यूब चॅनल आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आजचा विषय 26 जानेवारी 2026. आजचा विषय असा आहे की आज ह्या 26 तारखेला फक्त घरात बसूनच व्हिडिओ काढायला लागलो आहे. ज्यावेळेस 26 जानेवारी असायची त्यावेळेस मी ससून हॉस्पिटलमध्ये मोफत ॲम्ब्युलन्स म्हणून सेवा द्यायचो. तर त्यावेळेसची एक घटना अशी की प्रमाणपत्र संजय शंकर जगताप, वय त्या काळात 43 होतं, धंदा चालक, शंकर महाराज वसाहत धनकवडी पुणे 43. आपणास याद्वारे प्रमाणपत्र देण्यात येत आहे की आपणास दिनांक 26/1/2013 रोजी बंद गार्डन पोलीस स्टेशन हद्दीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान शेजारी फुटपाथवर आढळून आलेला पुरुष वय 60 वर्ष, नाव पत्ता माहिती नाही, हे बेशुद्ध अवस्थेत मिळून आले. आपण स्वतःहून आपल्या ॲम्ब्युलन्स MH 1192 यामधून हे अनोळखी पुरुष घेऊन औषध उपचारासाठी ससून हॉस्पिटल येथे आणून बंद गार्डन ॲडमिट हॉस्पिटल येथे आणून ॲडमिट करून मदत केली. आपण केलेल्या उत्तम सहकार्याबद्दल प्रमाणपत्र देण्यात येत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बंद गार्डन पोलीस स्टेशन पुणे, दिनांक 26/1/2013. हे पत्र, हे काम केलेले आज 26 जानेवारीच्या निमित्ताने तुम्हाला हे <clears throat> दाखवण्याचं सर्व आपले चॅनलचे सदस्य जे सदस्य झालेले आहेत चॅनलचे, तर का म्हणून झाले आहेत, तर ते नुसते शॉर्ट व्हिडिओ गाण्याचा टाईमपास म्हणून नाही, तर हे संजय जगताप हे वेळोवेळी मदत काम केलेलं आणि त्यांच्या आयुष्यात घडलेल्या घटना ह्या दाखवण्यासाठी हा चॅनल तयार केलेला आहे. आणि ही आजची ही गोष्ट, हे बंद गार्डन पोलीस स्टेशनच्या हद्दीतले हे फोटो आणि हे पत्र. जय भीम, जय शिवराया. चॅनल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आपले संजय जगताप, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर.